खासदार माननीय डॉक्टर कल्याण काळे साहेबांच्या सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी फुलंब्री विधानसभेच्या वतीने, औरंगाबाद संभाजीनगरच्या तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी बंधू आणि भगिनींनी या ठिकाणी उपस्थित होते. त्यांचा आग्रह असतो हा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी उपस्थित केला होता. सर्व छत्रपती संभाजीनगर तालुक्याचे पदाधिकारी व बंधू व भगिनींनो या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. सर्वप्रथमतः मी सर्व जालना लोकसभा मतदारसंघाचे बंधू व भगिनींचो मी धन्यवाद देतो व आभार मानतो की साहेबांना या ठिकाणी आपण निवडून दिल्याबद्दल आणि एक अतिशय मोठ्या लीडनी या ठिकाणी साहेबांचा विजय त्या ठिकाणी झालेला आहे. त्या प्रथमतः मी सर्वांचे बंधू व भगिनींचा आभार मानतो व धन्यवाद देतो त्यांना.
भैया, एक प्रश्न असा होता, फुलंब्री मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर साहेबांना लीड मिळाली.
हो, विषय काय होता की गेल्या दोन हजार नऊ मध्ये आपल्या फुलंब्री विधानसभेतून आठ हजाराची त्या ठिकाणी मायनस राहिलो आणि त्या कारणास्तव आपण त्या ठिकाणी पराभव झालोय. पण यावेळेस आम्ही सर्व कार्यकर्ते जोमाने पेटून उठलो होतो. यावेळेस साहेबांना सांगितलं होतं आणि चॅलेंज केलं होतं भाजपवाल्यांना या ठिकाणी फुलंब्री विधानसभा हा नंबर एक वर या ठिकाणी राहणार आहे आणि सर्व कार्यकर्त्यांनी आव रात्र मेहनत घेऊन त्या ठिकाणी फुलंब्री विधानसभा त्या ठिकाणी एक नंबर या स्थानी जालना लोकसभा मतदार संघामध्ये लीडवर या ठिकाणी ठेवलेली आहे.
काही काही थोड्याच दिवसामध्ये, म्हणजे काही महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत.
हो,
फुलंब्री मतदारसंघ हा काँग्रेससाठी मागून घेणार बघून घेणार.
हा पारंपरिक पद्धतीने आवताडे साहेबांच्या आशीर्वादाने हा फुलंब्री विधानसभा हा गेल्या अनेक वर्षापासून हा काँग्रेसचा बालेकिल्ला या ठिकाणी राहिलेला आहे आणि यावेळेसही दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये सुद्धा काँग्रेसचा या ठिकाणी उमेदवार असणार आहे. कारण आता पक्ष ठरवेल कोण उमेदवार असणार आहे, त्यांचं आम्ही या ठिकाणी काम करू आणि परत एकदा यावेळेस तीस हजाराची मताधिक या ठिकाणी लीड राहिलेली लोकसभेमध्ये, विधानसभेला या ठिकाणी आम्ही साठ हजार केल्याशिवाय राहणार.
पक्षाने नवीनच जिल्हाध्यक्ष काँग्रेसची निवड केलेली आहे, कसं संघटन असणार आहे?
या ठिकाणी पक्षाने माझ्यावरती जबाबदारी टाकली आहे, त्याच जबाबदारीला कुठेही तडा जाऊ देणार नाही आणि अनेक युवकांना मी या ठिकाणी संधी देणार आहे. आता गेल्या आठ पंधरा दिवसापासून खासदार साहेबांसोबत असल्यामुळं कंटिन्यू आमचे दौरे चालू आहे. आता यापुढे पुढच्या आठवड्यापासून या कार्यकारिणीची आणि पूर्ण जिल्ह्याची दौरा या ठिकाणी आम्ही राखलेला आहे. तरी सर्व जे नवीन युवक आहे त्यांचा प्रवेश सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने आम्ही या मेळाव्यात घेणार आहे. तरी आपण आगे आगे देखो होता है क्या. मी मी विश्वास विलास औताडे, जिल्हा अध्यक्ष, युवक काँग्रेस, छत्रपती संभाजीनगर तथा औरंगाबाद जिल्हा.